नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तूर या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतल्या जाते. सध्या जे वातावरण आहे हे ढगाळ वातावरण आहे, रिमझिम पाऊस आहे आणि सकाळचे जे धुके आहेत, जे दवबिंदू आहेत, जे ग्रामीण भागामध्ये आपण त्याला धुईसुद्धा म्हणतो, याचा खूप मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव आढळून आलेला आहे. त्यासाठी आपल्याला तूर या पिकामध्ये बुरशीचा, अळीचा, किडीचा प्रादुर्भाव होऊ नये त्यासाठी आपल्याला एक याच्यावर महत्त्वाची फवारणी आहे. ही महत्त्वाची फवारणी करायची आहे की कोणती फवारणी करायची आहे त्या हे व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, सध्या तूर या पिकावर बुरशी, सकाळचे जे दवबिंदू आहेत आणि धुक्याचे खूप मोठं प्रमाण वाढलेलं आहे. या फुलाची गळती होऊ नये म्हणून आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, ज्यामध्ये की उत्तम आणि दर्जेदार कंपनीचं बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे, ज्यामध्ये की सिजंटा कमी कंपनीचं जे अमिस्टॉर टॉप आहे हे आपल्याला वीस एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि एक अळीचा आणि किडीचा अशा ढगाळ वातावरणामध्ये प्रादुर्भाव आढळून येऊ नये त्यासाठी आपल्याला एक परफेक्ट सुपर हे पस्तीस एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि या फुलाचं जे रूपांतर आहे हे शेंगामध्ये व्हावं त्यासाठी आपल्याला एक इद्रोही खत घ्यायचं आहे, ज्यामध्ये बारा एकसष्ट झिरो आपल्याला हे ऐंशी ते शंभर ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि याच्यात उत्तम एक दर्जेदार टॉनिक घ्यायचे आपल्याला इसाबीन पन्नास ते साठ एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला ही फवारणी करायची आहे, जेणेकरून की अळी आणि किडीचा आणि बुरशीचा प्रादुर्भाव आढळून येऊ नये त्यासाठी ही एक महत्त्वाची अशा वातावरणामध्ये फवारणी आहे. कारण या बुरशीमुळं तुमचे फुलं गळती होऊ नये त्यासाठी आपल्याला हे उत्तम आणि दर्जेदार कंपनीचं बुरशीनाशक आपण या ठिकाणी सिजंटा कंपनीचं अमिस्टॉर टॉप हे आपण वापरलेलं आहे. आपण कुठल्या काही कंपनीचा प्रचार करीत नाहीत, परंतु याचा जो रिझल्ट आहे हे खूप उत्तम आणि दर्जेदार आहे. आणि दुसरं जे आपण परफेक्ट सुपर हे वापरलेलं आहे, अळीचा आणि किडीचा प्रादुर्भाव आपल्यावर आढळून येऊ नये अशा शेंगा जे असतात आहेत हे छोटे छोटे लागलेल्या, याला डॅमेज करू नये म्हणून आपण हे परफेक्ट सुपर या ठिकाणी वापरलेलं आहे. आणि जास्तीत जे जे टॉनिक आहे, जास्तीत जास्त फ्लोरिंग स्टेज आहे. आता यामध्ये जे फ्लोरिंग आहे साधारणतः वीस ते तीस टक्के फ्लोरिंग निघालेले आहे. आपल्याला शंभर टक्के फ्लोरिंग निघण्यासाठी आपण या ठिकाणी इसाबीन हे टॉनिक वापरलेलं आहे. आणि याचं जे कॉम्बिनेशन करून आपण जर फवारणी घेतली तर आपल्याला या तूर पिकामध्ये असं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला उत्पन्न घेता येईल. आणि साधारणतः हा याचा जो पिरियड आहे पंधरा ते सु सतरा दिवस या फवारणीच्या माध्यमामधून तुमच्या तूर या पिकावर कुठलाही अटॅक येणार नाही, बुरशी असो की आळ्या डॅमेज करणार नाही. त्यासाठी हे औषधाची फवारणी खूप महत्त्वाची आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण हे कितपत या व्हिडिओमधून शेतकऱ्याचा फायदा निश्चित होईल. या फवारणीच्या माध्यमामधून आपलं जे चॅनल करतं हे शेतकऱ्याचे प्रश्न हित हित जपण्यासाठीच आपला जो चॅनलचा प्रयत्न असते. शेतकऱ्याचे जे हिताचे प्रश्न असतात हे आपल्या चॅनलच्या माध्यमामधूनच सोडले जातात. तुमचा कुठला एखादा जर प्रश्न असेल तुरी बाबतीत तर मला तुम्ही या तूर पिकाबाबतीत जर कमेंटमध्ये सांगू शकता. तोपर्यंत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.